सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. नमस्कार काका, नमस्कार काकू. सोमवार दिनांक बारा जानेवारीला सकाळी साडे अकरा वाजता आमच्या शाळेत म्हणजे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा विजयनगर येथे बाल बाजार भरतोय. चला चला चला, बाल बाजाराला चला. चला चला चला, बाल बाजाराला चला. आम्ही मुलांनी स्वतः मेहनतीने आणलेली ताजी वांगी, मेथी, कोथिंबीर आणि घरगुती वस्तूंची विक्री आम्ही स्वतः करणार आहोत. काका काकू, फक्त खरेदी करायलाच नाही, तर आम्हा लहान मुलांचा उत्साह वाढवण्यासाठी आणि आम्हाला प्रोत्साहन द्यायला नक्की या. विसरू नका हं. सोमवार बारा जानेवारी सकाळी ठीक साडेअकरा वाजता आम्ही तुमची वाट पाहतोय.
बाल बाजारला या, खूप मजा येईल, सर्वांनी नक्की या.